हा रवा केक बघा किती स्पंजी झालेला आहे. याच्यामध्ये मी ना मिल्क पावडर टाकला आहे, ना सोडा टाकला आहे, ना बेकिंग पावडर टाकलेला आहे. अगदी तीन ते चार साहित्यामध्ये मी झटपट असा हा रवा केक बनवलेला आहे आणि तुम्ही बघू शकता खूप मस्त असा हा रवा केक झालेला आहे. आणि रवा केक बनवताना बिलकुलच जास्त पसारा न करता एकाच भांड्यामध्ये मी हा रवा केक बनवलेला आहे. नमस्कार, मी प्रीती, प्रीती खंडार रेसिपीजमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. आज आपण झटपट असा रवा केक पाहूया. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. रवा केक बनवण्यासाठी इथे बघा एक मिक्सरचा पॉट घेतलेला आहे. या मिक्सरच्या पॉटमध्ये आपल्याला दीड वाटी रवा घालून घ्यायचा आहे. दीड वाटी रवा इथे मी बारीक घेतलेला आहे. जर बारीक रवा नसेल तर तुम्ही जाडा रवासुद्धा इथे वापरू शकता. तर अशा प्रकारे दीड वाटी रवा जो आहे तुम्ही घेतलेला आहे आणि तो छान असा गाळून घेतलेला आहे. म्हणजे हा रवा स्वच्छ असा आहे. आता याच रव्यामध्ये आपल्याला एक वाटी साखर घालायची आहे. दीड वाटी रव्यासाठी एक वाटी साखर व्यवस्थित होते. तसेच दोन ते तीन विलायच्या, दोन ते तीन बदाम बी घालून घ्यायचे आहे आणि आपल्याला याला छान असं मिक्सरला फिरून घ्यायचं आहे. म्हणजेच आपल्याला हे जे साहित्य आहे ते पूर्णतः बारीक करून घ्यायचं आहे. ते इथं बघू शकता छान असं बारीक इथे झालेलं आहे. जेवढी कणिक बारीक असते तेवढंच आपल्याला इथे बारीक करून घ्यायचं आहे. आता आपल्याला याच्यामध्ये पाऊण कप दही घालायचं आहे. पाऊण कप दही घातल्यानंतर पाऊणच कप आपल्याला इथे दूध लागणार आहे. आपण जो दीड वाटी रवा घेतलेला आहे त्याच्यासाठी जे हे माप आहे ते व्यवस्थित आहे. तर आता आपण याच्यामध्ये दूधसुद्धा घालून घेऊया. दूध घातल्यानंतर आता याच वाटीने पाऊण वाटी आपल्याला इथे तेल लागणार आहे. तेलाऐवजी आपण तूपसुद्धा वापरू शकतो. आता आपल्याला केकसाठी जे जे साहित्य लागते ते सगळं साहित्य आपण याच्यामध्ये घालून घेतलेलं आहे. आता हे सगळं साहित्य एक वेळा आपण मिक्सरला फिरून घेऊया. म्हणजेच आपल्याला इथे छान अशी बारीक पेस्ट याची सगळं याची करून घ्यायची आहे. तर इथे बघू शकता किती छान असं सारण झालं आहे, जणू काही श्रीखंडाच. आणि या सारणापासून बनवणार आहोत आपण स्पंजी असा रवा केक. थोडा छान असा कलर येण्यासाठी इथे आपण जिलेबी कलर घालून घेऊया. त्याने आपला जो रवा केक आहे त्याला छान असा कलर येतो. आता हे कलर टाकल्यानंतर याला छान असं मिक्स करून घेऊया. एकीकडे आपल्याला गॅसवर कढई ठेवून घ्यायची आहे. आपण आपला जो रवा केक आहे तो कढईमध्येच बेक करणार आहोत, म्हणून इथे आपण कढई ठेवून घेतलेली आहे. कढई ठेवल्यानंतर आता याच्यामध्ये आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ घातल्यानंतर आपल्याला ही कढई छान अशी गरम होऊ द्यायची आहे. या कढईमध्ये मी जे मीठ वापरत आहे ते मीठ मी बऱ्याच वेळा वापरलेलं आहे, म्हणून असा कलर दिसत आहे. तर इथे बघा मी काय करत असते की बेक झाल्यानंतर हे मीठ थंड झाल्यानंतर भरून ठेवत असते. कधीही बेक करायचं असलं तर मी हेच मीठ वापरते. आता बघा कढई छान अशी गरम झालेली आहे, मीठसुद्धा घातलं आहे, त्याच्यावर झाकण ठेवलेलं आहे आणि एक जाडसर भारसुद्धा आपल्याला त्याच्यावर ठेवायचा आहे, जेणेकरून वाफ बाहेर गेली नाही पाहिजे. आता बेक करण्यासाठी आपल्याला लागणार आहे एक डबा आणि तो डबा इथे मी घेतलेला आहे. त्या डब्यामध्ये थोडं आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे आणि पूर्णतः त्या डब्याला अशा प्रकारे लावून घ्यायचा आहे, जेणेकरून आपला जो केक आहे तो आतमध्ये चिपकणार नाही. याऐवजी तुम्ही बटर पेपरसुद्धा वापरू शकता. रवा केकसाठी आपण जे सारण तयार करून ठेवलेलं आहे त्याच्यामध्ये आपल्याला घालायचे आहे इनो.
इनोचं एक पॉकेट आपण याच्यामध्ये घालणार आहे, त्याने जो आपला रवा केक आहे तो खूप असा स्पॉन्जी होणार आहे. तर बघू शकता आता आपण जे पॉट आहे त्या पॉटमध्येच ह्या इनो फोडणार आहे आणि त्याच्यामध्ये घालणार आहे. आपण जास्त भांड्यांचा बाजार इथं केलेला नाही म्हणून आपण डायरेक्ट पॉटमध्येच इनो टाकणार आहे. तर इथे बघू शकता अशा प्रकारे इनो आपल्याला टाकून घ्यायचा आहे आणि त्याच्यावर थोडं असं दूध घालून घ्यायचं आहे आणि एका चमच्याने याला लगेच असं परतून घ्यायचं आहे. पूर्णतः आपल्याला याला छान असं मिक्स करायचं आहे. मिक्स केल्याने काय होईल, केक आहे किंवा आपला जो केक आहे तो छान असा स्पंजी तयार होईल. तर इथे छान असं मिक्स झालेलं आहे आणि तुम्ही बघू शकता किती असं फुगून हे आलेलं आहे. आता याचा जो आपण केक बनवणार आहोत तो खूप असा स्पंजी होणार आहे. तर चला आता आपण रवा केक बेक करण्यासाठी जो डबा गरम करायला ठेवला होता त्या डब्यामध्ये हे सगळं साहित्य आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. तर बघू शकता डबा छान असा गरम झालेला आहे आणि आपल्याला झटपट असं हे जे सारण आहे ते याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि घातल्यानंतर लगेच आपल्याला त्याच्यावर झाकण घालायचं आहे. झाकण घातल्यावर त्याच्यावर छान असा भार ठेवून द्यायचा आहे. बिलकुलच वाफ बाहेर गेली नाही पाहिजे याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपला केक आपण इथे ठेवलेला आहे. इथे आपल्याला मोठ्या पावरवर दहा मिनिटं व मंद आचेवर वीस मिनिट असा हा केक बेक करून घ्यायचा आहे. आणि इथे बघू शकता आपला केक छान असा बेक झालेला आहे. आता आपण केक पूर्णतः शिजला की नाही हे कसं चेक करायचं, तर चाकू घेऊन याच्यामध्ये असं टाकून पाहायचं, कोरडा जर आला तर समजायचं की आपला केक शिजून तयार आहे. आता हा केक काढून ठेवायचा आणि याला छान असा थंडा होऊ द्यायचा आहे. थंड झाल्यानंतर आपण याला डब्याच्या बाहेर काढून घेऊया. मुलांनी जर कधी हट्ट केला की आई केक दे, तर तेव्हा आपण झटपट असा हा केक बनवून नक्कीच देऊ शकतो. रवा केक चवीला खूप असा चविष्ट होतो, तसाच झटपट बनणारा आहे. तर आता आपण हा केक छान असा काढून घेऊया. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे अलगद डब्यात ठेवताच आपला केक निघून तयार होतो, कारण की आपण याला आतमधून तेल लावलेलं होतं त्याच्यामुळे केक बिलकुलच चिपकलेला नाही. आणि इथे बघू शकता आपला केक किती असा स्पंजी झालेला आहे, तसाच खूप असा चवीला चविष्ट. आता हा केक छान असा थंड झालेला आहे. आता आपल्याला जशा प्रकारे कट करायचा तशा प्रकारे आपण याला कट करून घेऊ शकतो. मी याला छान असा लांबट आकारामध्ये कापून घेणार आहे. तुम्हाला जर वाटलं तर तुम्ही चौकोनी आकारामध्ये सुद्धा हा केक कापून घेऊ शकता. तर इथे बघू शकता आपला केक छान असा इथे तयार आहे. जर कधी गोड खायची इच्छा झाली आणि घरी जर काही गोड नसेल तेव्हासुद्धा आपण अशा प्रकारचा रवा केक नक्कीच बनवू शकतो. आणि बघू शकता अशा प्रकारे मी पूर्णतः हा केक अशा प्रकारे कट केलेला आहे. आजची झटपट अशी रवा केकची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून कळवायला विसरू नका. तर इथे बघू शकता आपला पूर्णतः छान असा केक तयार आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून कळवायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका, कारण असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येणार. धन्यवाद.